नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, Achiever Medical Counselling Centre मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. खूप सारे असे महाराष्ट्रातील विद्यार्थी आहे ज्यांचा त्या ठिकाणी कॉल येत आहे की सर, आम्हाला पहिल्या राऊंडमध्ये जे काही कॉलेज भेटलेलं आहे ते कॉलेज आम्हाला आवडलेलं नाहीये, आम्हाला याच्यापेक्षा चांगलं कॉलेज भेटेल का? आम्ही तुमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन केलेले आहे किंवा आम्ही स्वतः काउन्सिलिंग करतोय किंवा आम्ही दुसऱ्याकडे काउन्सिलिंग जॉईन केलेली होती, परंतु आम्हाला आता चांगलं कॉलेज त्यांनी घेऊन दिलेलं नाहीये किंवा आम्हाला तुमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याचा पहिला राऊंड संपलेला आहे. पहिल्या राऊंडचा त्या ठिकाणी हाय कट ऑफ गेलेला आहे आणि जसे जसे पुढे राऊंड जातील, दुसरा राऊंड असेल किंवा तिसरा असेल, येणाऱ्या राऊंडमध्ये कट ऑफ जो आहे हा त्या ठिकाणी कमी कमी होईल. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही माझ्याकडे काउन्सिलिंग केली किंवा कोणाकडेही केली तरी सुद्धा जर तुमचा स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला चांगलं कॉलेज भेटेल. जर तुमचा स्कोअर तीनशे असेल किंवा दोनशे नव्वद स्कोअर आहे आणि जर तुम्ही C S M S S Sambhajinagar किंवा वाय एम टी मुंबई किंवा सप्तशृंगी नाशिक, सोनताबाई शाह अशा जर बीएमएस कॉलेजची मागणी करत असाल तर हे चुकीचं आहे. तुमच्या तुम्हाला जर स्कोअरच कमी आहे मुळामध्ये तर तुम्हाला चांगलं त्या ठिकाणी महाविद्यालय भेटणार नाही, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. कारण दिवसभरामध्ये असे शेकडो कॉल असतात, सर मला पहिल्या राऊंडमध्ये हे कॉलेज भेटलंय, मला समताबाई शाह पुणे भेटेल का, किंवा माझा चारशे स्कोर आहे, मला गव्हर्नमेंट कॉलेज भेटेल का. काही तर असे विद्यार्थी असतात ज्यांना अडीचशे स्कोर आहे, दोनशे चाळीस, दोनशे तीस, सर मला बीएमएस भेटेल का. आता हे कोणत्या उद्देशाने कॉल करतात मला माहिती नाहीये, परंतु एक विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तीनशे बत्तीस जर ओपन कॅटेगरीचा बीएमएसचा कट ऑफ गेलेला असेल आणि तुमचा जर स्कोर तीनशे असेल किंवा दोनशे नव्वद असेल, असे विद्यार्थी कॉल करून विचारू शकतात की मला बीएमएस भेटेल का. परंतु दोनशे तीस वाले विद्यार्थी म्हणतात बीएमएस भेटेल का. काही पालक तर असे आहेत ज्यांनी आमच्याकडेही जॉईन केलेलं नाहीये, कुठे केलं असेल मला माहिती नाहीये, परंतु ते कॉल करून म्हणतात सर माझा नंबर लागेल का, त्यांचं नाव काय, त्यांना स्कोअर किती आहे, त्यांची कॅटेगरी कोणती आहे, काहीच माहिती नाहीये. आणि हे पण विचारत नाहीये माझा बीएमएस ला नंबर लागेल का, एकच म्हणतात सर माझा नंबर लागेल का. कॉल करण्या अगोदर तुम्हाला एक सूचना आहे की तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचा स्कोअर सांगा, तुमची कॅटेगरी सांगा आणि तुम्हाला कोणता कोर्स पाहिजे. समजा आता माझं नाव अतुल आहे आणि मला दोनशे नव्वद मार्क आहे, ओबीसी कॅटेगरी आहे, मला बीएमएस भेटेल का, असं काहीतरी विचारणं गरजेचं असतं, अपेक्षित असतं. परंतु काही पालक डायरेक्टच विचारतात सर माझा नंबर लागेल का, माझ्या मुलाचा नंबर लागेल का. तर विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, कॉल करण्या अगोदर तुमची माहिती अगोदर सांगा, जेणेकरून एकतर जे विद्यार्थी आमच्याकडे जॉईन नाही हे अननोन नंबरवरचे आम्ही कॉल घेतच नाहीये, आणि जरी घेतले तर तुमच्यासारख्या कॉलमुळे इतरांचे जे काही छोटे छोटे प्रश्न असतील जे आम्ही कॉलवर त्या ठिकाणी फ्रीमध्ये सोडवतो, जसे की माझा नंबर लागेल का जर कोणी विचारलं तर आम्ही त्या ठिकाणी सांगतो यस चान्सेस आहेत किंवा चान्सेस नाही आहेत, ते सुद्धा कॉल भविष्यामध्ये बंद होतील. त्यामुळे थोडं भानावर या आणि कुठंतरी चांगले क्वेश्चन त्या ठिकाणी विचारा, परिपूर्ण माहिती त्या ठिकाणी सांगा. आता हा झाला पहिला भाग. दुसरा भाग म्हणजे की विद्यार्थी कॉलेजवर नाराज का आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे ते विद्यार्थी ज्यावेळेस कॉलेजला जातात, ऍडमिशनसाठी जातात, त्यावेळेस त्यांना कॉलेज फीस मागले जाते, development fee plus tuition fee, इथपर्यंत ठीक आहे. डिपॉझिट त्या ठिकाणी कॉलेज कडून मागितलं जातं. मग ते डिपॉझिट काही कॉलेज पंचवीस हजार घेतात, काही पन्नास हजार घेतात, तिथपर्यंत ठीक आहे. परंतु असे काही कॉलेजेस आहेत जे कॉलेज एक लाख किंवा दीड लाखापर्यंत कॉलेजचे डिपॉझिट मागत आहेत. आणि ते तो झाला एक भाग. दुसरा भाग म्हणजे की हॉस्टेल कंपल्सरी काही कॉलेजला आहे आणि हॉस्टेलची फी प्लस डिपॉझिट हे सुद्धा मागत आहे आणि हॉस्टेलचं डिपॉझिट सुद्धा पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये असं डिपॉझिट काही कॉलेज मागत आहेत. आणि त्यामुळं कुठंतरी विद्यार्थ्यांना जे काही tuition fee plus development fee आहे, कॉलेजची जी काही फीस आहे tuition fee plus development fee जी की जवळपास एक लाख अठ्याहत्तर हजार पर्यंत कमीत कमी फीस आहे आणि मॅक्झिमम फी ही अडीच लाख पावणे तीन लाखापर्यंत सुद्धा काही कॉलेजेस कॉलेजेसची आहे. जसं की अश्विन आयुर्वेद कॉलेज असेल किंवा S M B T Nashik असेल, या कॉलेजची थोडी हाय फीस आहे, हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. आणि काही कॉलेज असे आहे ज्यांची एक लाख अठ्याहत्तर हजार फीस आहे किंवा दोन लाखापर्यंत फीस आहे, परंतु ते ते कॉलेजेस त्या ठिकाणी एक लाख रुपये डिपॉझिट कॉलेजचं मागत आहेत, हॉस्टेल प्लस मेस कंपल्सरी सांगत आहेत आणि हॉस्टेलचं डिपॉझिट वेगळं मागत आहे. म्हणजे कॉलेजची फीस ॲव्हरेज जर पकडलं दोन लाख रुपये कॉलेजची फी, त्याच्यानंतर कॉलेजचे डिपॉझिट एक लाख रुपये, तीन लाख हो राहिले, त्याच्यानंतर प्लस हॉस्टेल फीस जवळपास एक लाख रुपये, हॉस्टेल प्लस मेस चार लाख रुपये आणि हॉस्टेलची हॉस्टेलचं सुद्धा डिपॉझिट काही कॉलेज मागत आहेत. म्हणजे जवळपास साडेचार पाच लाखापर्यंत विद्यार्थी एवढी फीस बीएमएस साठी भरू शकत नाही. जर एखादं टॉपचं कॉलेज असेल, आता जसं की S M B T Ayurveda college Nashik आहे, चांगलं महाविद्यालय आहे, कॅम्पस चांगला आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे आणि मुळातच या कॉलेजची फीस हाय आहे. परंतु असे काही नवीन आलेले कॉलेजेस आहे जे दोन तीन वर्षापूर्वी नवीन आलेले आहे, परंतु हे सुद्धा कॉलेजेस त्या ठिकाणी डिपॉझिट एक एक दोन दोन लाख रुपये मागत आहेत. जसं की बीडचं एक कॉलेज आहे, मी तुम्हाला नाव सांगणार नाहीये, परंतु बीडचं एक कॉलेज त्या ठिकाणी आहे जे चार ते साडेचार लाख रुपये विद्यार्थ्याकडून मागणी करत आहे. स्टेट कोटामधून त्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलंय, एकतर कॅटेगरीची फीस घेत नाही, शासनाचा नियम आहे सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्याकडून कॅटेगरीची फीस घ्या, परंतु कॉलेज बरेचसे कॉलेज त्या ठिकाणी कॅटेगरीची फीस घेत नाही, तिथपर्यंत ठीक आहे. परंतु ज्या कॉलेजेसमध्ये पायाभूत सुविधाचा अभाव नाहीये, खेडेगावमध्ये कॉलेज आहे, तिथली हॉस्टेल फॅसिलिटी चांगली नाही, असे कॉलेज त्या ठिकाणी जर एक एक लाख रुपये डिपॉझिट हॉस्टेलचं मागत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असे आहेत असंख्य कॉलेजेस आहेत जे त्या ठिकाणी डिपॉझिटची मागणी करतात. पंचवीस तीस हजार पर्यंत किंवा पन्नास हजार पर्यंत एक डिपॉझिट ठीक आहे, परंतु एक एक लाख रुपये डिपॉझिट, त्यामध्ये हॉस्टेल कंपल्सरी आणि हॉस्टेलचं डिपॉझिट हे कुठेतरी चुकीचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कॉलेजची माहिती घेतल्याशिवाय डायरेक्ट ते कॉलेज होतापर्यंत टाकू नका, कारण बरेचसे जर तुमची पेईंग कॅपॅसिटी नाहीये, कारण बीडचं जे कॉलेज आहे चार साडेचार लाख रुपये त्या ठिकाणी फीस आकारत आहे आणि जर विद्यार्थी भरू शकत नसेल एवढी फीस आणि ते कॉलेजवाले त्या विद्यार्थ्याला ऍडमिशन सुद्धा देत नाही. आता आमच्याकडे एक त्या ठिकाणी तक्रार आलेली होती की त्या कॉलेज त्या विद्यार्थ्याला भेटलेलं होतं आणि शेवटी त्या विद्यार्थ्याला ते कॉलेज घ्यायचं होतं, कारण त्याच्या घराजवळ जवळपास पंधरा वीस किलोमीटर अंतरावर असणारं हे कॉलेज होतं. परंतु त्या ठिकाणी ते कॉलेज त्या विद्यार्थ्याला घेता आलं नाही, कारण फीसची डिमांड त्या कॉलेजनं केली आणि त्यामुळे कुठेतरी त्या विद्यार्थ्याला फ्री ऍडजस्ट घ्यावं लागली. तर सेकंड पॉईंट असा आहे की कॉलेज हॉस्पिटल पेशंट फ्लो. आता कॉलेजचं जे काही हॉस्पिटल आहे तिथं पेशंट फ्लो आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, रिअली जर सांगायचं झालं ना तर जे काही टॉपचे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, जसं आर्य पोदार मुंबई असेल, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नांदेड असेल किंवा नागपूरचं गव्हर्नमेंट कॉलेज असेल, हे जे कॉलेजेस आहे या कॉलेजेसच्या हॉस्पिटलमध्ये दोनशे प्लस पर डे ओपीडी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर अशी अपेक्षा धरत असाल की एमबीबीएस प्रमाणे त्या ठिकाणी बीएमएसच्या हॉस्पिटलमध्ये देखील पेशंट फ्लो असेल तर असं होणार नाहीये. कारण तुम्ही जर कोणतीही एमबीबीएसचं गव्हर्नमेंट कॉलेज पकडलं आणि त्या कॉलेजला अटॅच असणारं जे काही घाटी रुग्णालय आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला हजारो त्या ठिकाणी पेशंट दिसतील. परंतु बीएमएसच्या बाबतीत असं नाहीये. ते गव्हर्नमेंट कॉलेज असेल किंवा मग प्रायव्हेट कॉलेज असेल, गव्हर्नमेंटचे जे काही टॉपचे कॉलेज आहेत त्या ठिकाणी पेशंट फ्लो आहे, परंतु जे काही प्रायव्हेटचे लो कट ऑफ असणारे कॉलेजेस आहे या ठिकाणी बऱ्यापैकी पेशंट फ्लो खूपच कमी आहे किंवा काही कॉलेजमध्ये नाही सुद्धा. तर विद्यार्थी मित्रांनो, कुठेतरी तुम्ही मेंटली प्रिपेअर झालं पाहिजे आणि ही जी काही अपेक्षा आहे की पेशंट फ्लो म्हणजे खूपच हाय असणार आणि ज्यावेळेस प्रत्यक्षात विद्यार्थी ऍडमिशन घ्यायला त्या ठिकाणी जातो आणि हॉस्पिटल कॉलेज बघतो त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं या ठिकाणी पेशंटच नाही. ओके, तर कुठेतरी या गोष्टीचा तुम्ही विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर अलोपॅथी प्रॅक्टिस. तर जे काही कॉलेजचं हॉस्पिटल आहे बीएमएस कॉलेजचं त्या ठिकाणी थोडीफार अलोपॅथी मेडिसिन दिल्या जाते. मोस्टली आयुर्वेदिक मेडिसिनच प्रेफर त्या ठिकाणी केली जाते. विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर कॉलेज लोकेशन. आता बरेचसे असे काही पॅरेंट्स आहेत, विद्यार्थी आहेत जे सिटीमध्ये राहणारे आहेत आणि त्यांना जर त्या ठिकाणी खेडेगावातलं कॉलेज भेटलं तर ते त्यांना नको सोडतं किंवा आवडत नाहीये, त्यांचा स्कोअर कमी असतो आणि असे विद्यार्थी कॉल करून म्हणतात सर आम्हाला मुंबईचं कॉलेज पाहिजे किंवा पुण्याचं किंवा संभाजीनगर, नागपूर किंवा मग अमरावतीचं सिटीमधील कॉलेज पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला चांगले टॉपचे कॉलेजेस भेटतील. जर तुमचा तीनशे स्कोअर आहे, आता तीनशे स्कोअरवर महाराष्ट्रामध्ये बीएमएसचा कट ऑफ आलेलाच नाहीये तीनशे पर्यंत, तर तुम्हाला मुंबई किंवा पुण्याचे कॉलेज भेटणारच नाही ना. एक लक्षात घ्या, कारण बरेचसे असे विद्यार्थी आहेत जे सिटीमधील आहेत आणि ते अपेक्षा करतात की आम्हाला त्या ठिकाणी टॉपचं कॉलेज पाहिजे किंवा सिटीमध्ये कॉलेज पाहिजे. आणि मॅक्झिमम बीएमएसचे कॉलेजेस आहेत ना हे सिटीपासून दहा किलोमीटर अंतरावर असेल किंवा मग काही कॉलेज असे आहे जे की खेडेगावात आहे. ओके, तर सिटी जवळ नाही, खेडेगावात कॉलेज आहे. काही विद्यार्थी म्हणतात किंवा पालक म्हणतात सर हॉटेल जवळ नाही. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असतो की सर कॅफे बाजूला नाही किंवा रेस्टॉरंट हॉटेल त्या ठिकाणी नाही, तर कुठेतरी आम्हाला ते कॉलेज पसंत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला कॉलेज त्या ठिकाणी टॉपचं पाहिजे असेल, सिटीमधील पाहिजे असेल तर तुमचा स्कोअर सुद्धा तेवढा असणं गरजेचं आहे. आता बरेचसे विद्यार्थी आहेत जे वेब सिरीज बघतात किंवा मूवी त्या ठिकाणी बघतात आणि म्हणतात सर विचार करतात त्या ठिकाणी. ते त्यांनी तसं इमॅजिन केलेलं असतं की मेडिकल कॉलेज लाईफ खूप त्या ठिकाणी चांगली असते, भारी असते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, रिअल लाईफ आणि इमॅजिनरी लाईफ याच्यामध्ये खूप सारा फरक त्या ठिकाणी आढळून येतो. त्यामुळं कॉलेज लाईफ तुम्हाला जर पाहिजे असेल तर ठीक आहे, कॉलेज लाईफ आहे, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला टॉपचं कॉलेज त्या ठिकाणी सिटीमध्ये घ्यावं लागेल. जे काही मुंबईचे असेल किंवा मग पुण्याचे कॉलेज असेल किंवा मग C S M S Chhatrapati Sambhajinagar असेल किंवा नागपूरचे कॉलेजेस असेल, टॉपचे काही कॉलेजेस आहेत, ते चांगले कॉलेजेस आहे, कॉलेज लाईफ चांगले आहे. परंतु विद्यार्थ्यांचं असं ते इमॅजिन केलेलं असतं की प्रत्येक कॉलेजला कॉलेज लाईफ आहे किंवा मग त्या ठिकाणी ज्यावेळेस प्रत्यक्षात ऍडमिशनला जातात त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं कॉलेज खेडेगावामध्ये आहे, बाजूला हॉटेल नाहीये, असे असंख्य प्रश्न त्या ठिकाणी त्यांचे असतात. किंवा मग आठवडी बाजाराच्या ठिकाणी कॉलेज आहे किंवा तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा कॉलेज नाहीये, असे त्यांचे असंख्य प्रश्न असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, रिअल लाईफ ही कुठेतरी इमॅजिनरी लाईफपेक्षा वेगळी आहे. आणि नेक्स्ट क्वेश्चन की या हे जे काही सर्व विद्यार्थ्यांचे किंवा पालकांचे प्रश्न असतात, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर आमची प्रेफरन्स लिस्ट घेऊ शकतात किंवा जे काही तुमचे जवळचे काउन्सिलर असेल किंवा काउन्सिलिंग सेंटर जवळ असेल त्यांच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करून किंवा जर केलेली असेल तर त्यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी बोलून तुम्ही त्या ठिकाणी कॉलेज चांगलं निवडू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज निवडताना होतापर्यंत जिल्ह्याच्या ठिकाणचं कॉलेज निवडा किंवा तालुक्याच्या ठिकाणचं कॉलेज निवडा. कारण जर तुम्हाला तुमचा अगोदर व्हिजन त्या ठिकाणी क्लिअर करा की तुम्हाला बीएमएस केल्यानंतर ॲलोपॅथी प्रॅक्टिस करायची आहे की आयुर्वेदिक प्रॅक्टिस त्या ठिकाणी करायची आहे. जर तुम्हाला ॲलोपॅथी प्रॅक्टिस करायची असेल तर त्या ठिकाणी जिल्ह्याचं किंवा तालुक्याच्या ठिकाणचं टॉपचं कॉलेज घ्या आणि त्या कॉलेजमध्ये तुमचं शिक्षण पूर्ण करा आणि कॉलेजसोबतच कुठंतरी एक पार्ट टाइम म्हणून एखादं हॉस्पिटल त्या ठिकाणी तुम्ही जॉईन केलं पाहिजे, जेणेकरून आतापासूनच तुम्हाला त्या ठिकाणी एक्सपिरियन्स येईल आणि कुठेतरी भविष्यामध्ये जी काही कॉम्पिटिशन वाढणारी आहे त्यामध्ये तुम्ही टिकाल आणि तुमची प्रॅक्टिस त्या ठिकाणी चांगली चालेल. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की खेडेगावात जर कॉलेज तुम्ही घेतलं आणि त्या ठिकाणी जर जवळपासच्या एरियामध्ये मोठं ॲलोपॅथिक ॲलोपॅथी हॉस्पिटल किंवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नसेल तर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटल जॉईन करण्यामध्ये कुठं कुठंतरी अडचण येते आणि नाईलाजानं त्यांना त्यांची डिग्री कंप्लीट झाल्यानंतर हॉस्पिटल जॉईन करावं लागतं त्यांच्या ॲलोपॅथी प्रॅक्टिससाठी किंवा एक्सपिरियन्ससाठी. तर जर तुम्ही तालुक्यात ठिकाणी किंवा मग जिल्ह्याच्या ठिकाणी कॉलेज निवडलं तर कुठंतरी तुम्हाला त्या ठिकाणी जे काही अवेलेबल ॲलोपॅथी मोठाले हॉस्पिटल आहे, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे, ते जॉईन करून तुम्ही कुठंतरी चांगली प्रॅक्टिस करू शकता, एक्सपिरियन्स घेऊ शकतात आणि त्याचा फायदा ज्यावेळेस तुमची डिग्री कंप्लीट होईल त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी नक्की होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्व गोष्टीची काळजी घ्या आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की फीसाठी तुम्ही रेडी असणं गरजेचं आहे. एक ॲव्हरेज तीन लाखाच्या आसपास तुम्हाला फीस लागेल.
काही कॉलेजेस आहेत जे कॅटेगरी फीस घेतात, परंतु मॅक्झिमम असे कॉलेजेस आहेत जवळपास महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी प्रायव्हेट कॉलेज जर सांगायचं झालं तर एकशे चार कॉलेजेस होते आणि नव्याने येणारे बारा कॉलेजेस आहेत. तर जवळपास एकशे सोळा कॉलेजेस यावर्षी महाराष्ट्रात होणार आहेत बीएमएस कोर्ससाठी जे प्रायव्हेट कॉलेजेस. आता या एकशे सोळा पैकी जवळपास नाही काही तर जवळपास ऐंशी ते नव्वद कॉलेजेस कॉलेजेस असे असणार आहेत जे त्या ठिकाणी ओपनची फी घेतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ओपनची फी तयार ठेवायची आहे. जर कॅटेगरीची फी घेतली तर तुमच्यासाठी चांगलं आहे आणि जर ओपन कॅटेगरीची फीस ऍडमिशन वेळी घेतली तर कुठंतरी तुमची जी काही धावपळ होणार आहे फीस गोळा करण्यामध्ये ती होणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची आहे. होतापर्यंत ओपनची फीस तयार ठेवणं गरजेचं आहे आणि तुमच्या कट ऑफनुसार तुम्हाला कोणते कॉलेजेस भेटू शकतात, त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर तुम्हाला बघायचं आहे आणि त्याच्यानंतर चॉईस फिलिंग करा. कारण येणारे राऊंड जे आहे ते तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे. कारण पहिल्या राऊंडला फ्री एक्झिस्ट होती, परंतु येणाऱ्या राऊंडमध्ये फ्री एक्झिस्ट नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करताना काळजी घ्यायची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी काही सत्य परिस्थिती मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे ती त्या ठिकाणी स्वीकारा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. त्याचप्रमाणे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओ आपण त्या ठिकाणी त्या विषयावर बनवूयात. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.